एकदम मॅन्युफॅक्चर रेट मध्ये तुम्हाला कलेक्शन हवंय. अगदी छान, म्हणजे की दुपट्टा तुम्हाला मिळणार आहे 23 रुपयात. अहो खरंच 23 रुपयात तुम्हाला दुपट्टा देणार आहे अजमेरा फॅशन. म्हणजे की वन पीस आता तुम्ही जर क्रॉप टॉप वगैरे वेअर करत असाल तर हे कलेक्शन तुमच्यासाठी खरंच बेस्ट आहे आणि तुमच्या कस्टमरासाठी पण खूप बेस्ट आहे. कारण कलेक्शन एवढे छान असतात की तुम्ही एक किंवा दोन व्हरायटीज जर कस्टमरला दाखवली तर कस्टमरला लगेच वाटेल की नाही, पॅकिंग करून द्या, असं कलेक्शन तुम्ही ठेवा. सगळे कलेक्शन तुम्हाला मिळतात एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. म्हणजे मी जरी दुपट्टे दाखवते ना तरी दुपट्ट्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतात साडी, सूट, लेहंगा, किड्सवेअर, मेन्सवेअर, इथनिक वेअर पर्यंत सगळे कलेक्शन एका छताखाली मिळत असतात. व्हिडिओ कॉलने पण तुम्ही परचेस करू शकता. लँग्वेजचा सर्वात मोठा प्रश्न असतो की लँग्वेज साठी आम्हाला सेल्स पर्सन दिला जाईल का? बिलकुल. तुमची जी लँग्वेज असेल, हिंदी, मराठी, तेलुगू, तमिळ, जी पण तुमची लँग्वेज असेल, सेल्स पर्सन तुम्हाला व्हिडिओ कॉलने पण दिला जाईल. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या अजमेरा फॅशन मध्ये. मंडळी, तुम्हाला स्पेशल बिझनेस करायचा आहे, म्हणजे की काहीतरी युनिक कलेक्शन ठेवायचं आहे आणि एकदम मॅन्युफॅक्चर रेट मध्ये तुम्हाला कलेक्शन हवंय. अगदी छान, म्हणजे की दुपट्टा तुम्हाला मिळणार आहे 23 रुपयात. अहो खरंच 23 रुपयात तुम्हाला दुपट्टा देणार आहे अजमेरा फॅशन. अगदी सुंदर लेंथ आणि प्रॉपर तुम्हाला कट सोबत तुम्हाला सगळे कलेक्शन इथं मिळणार आहे दुपट्ट्यामध्ये. फर्स्ट वाला मी कलेक्शन दाखवते. अगदी सुंदर तुम्हाला नेट मध्ये तुम्हाला हे दुपट्ट्याचं कॉन्सेप्ट मिळणार आहे. पूर्ण जे सिक्वेन्स याच्यात काम बनवलं आहे ना, जे काम केलं आहे एकदम प्रॉपर फिनिशिंग सोबत तुम्हाला हे काम मिळणार आहे. बघा आता दिवाळीसाठी हे कलेक्शन आहे ना, लगेच 2 मिनिटात अशी विकले जातील असे कलेक्शन तुम्हाला देणार आहे. तर मंडळी, तुम्हाला अजमेरा फॅशन देणार आहे अगदी सुंदर छान छान असे कलेक्शन देत असं तुम्ही बघू शकता. हे जरी मी तुम्हाला एक एक पीस दाखवते ना, त्याच्यात एक पीस नाही मिळत, तुम्हाला पूर्ण असं पॅकेट घ्यावं लागतं. बघा छान छान याच्यात तुम्हाला कलर आणि पॅकेजिंग अगदी सुंदर मिळणार आहे. म्हणजे की कलर जसे तुम्ही कस्टमरला दाखवणार त्याच्यात तुमचे 3 ते 4 पीस असेच इझिली विकले जातील. म्हणजे की कलेक्शन इतके छान छान इथे तुम्हाला मिळत असतात. जसं तुम्ही हे बघू शकता बनारसी मध्ये अगदी छान दुपट्टा तुम्हाला हा मिळणार आहे. प्रॉपर लेंथ आहे, बापरे खूप सुंदर आहे. म्हणजे की वन पीस आता तुम्ही जर क्रॉप टॉप वगैरे वेअर करत असाल तर हे कलेक्शन तुमच्यासाठी खरंच बेस्ट आहे आणि तुमच्या कस्टमरासाठी पण खूप बेस्ट आहे. कारण कलेक्शन एवढे छान असतात की तुम्ही एक किंवा दोन व्हरायटीज जर कस्टमरला दाखवली तर कस्टमरला लगेच वाटेल की नाही, पॅकिंग करून द्या, असं कलेक्शन तुम्ही ठेवा. तुम्हाला इथं यायचं आहे अजमेरा फॅशन मध्ये. Surat स्टेशन पासून फक्त 1च किलोमीटर आहे. जर तुम्हाला नसेल समजत, समजा तुम्ही स्टेशनला आला आहात, तुम्हाला नाही समजत आहे, तर तुम्हाला पिक अँड ड्रॉपची पण सुविधा आहे. पुढचं कलेक्शन तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर पेपर मिरर वर्क सोबत तुम्हाला हे सुंदर आणि छान युनिक कलेक्शन मिळणार आहे. तुम्ही बघू शकता सुंदर आणि छान युनिक कलेक्शन आहे. प्रॉपर लेंथ आहे, असं नाहीये की कमी प्राइस असेल किंवा त्याच्यात काही प्रॉब्लेम येईल, बिलकुल नाही. आरामात तर त्याची गॅरंटी मी स्वतः घेणार आहे. जे पण कलेक्शन देते तुम्हाला अजमेरा फॅशन एकदम मॅन्युफॅक्चर रेट, म्हणजे तुम्हाला सेल आउट करायला एकदम इझी जाता आणि तुमच्या कस्टमरला एकदम सॅटिस्फाईड करण्यासाठी खूप प्रॉपर एकदम फिनिशिंग सोबत तुम्हाला सगळ्या गोष्टी देत असतं अजमेरा फॅशन. पुढचं आपण कलेक्शन बघूया, अगदी युनिक हे पण कलेक्शन आहे. नाझमीन मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. म्हणजे की सिम्पल सोबर आहे, तुम्ही बघू शकता याच्यात जी डिझाईन बनवली आहे की नाही, खरंच वेगळं अगदी सुंदर आहे. म्हणजे की तुम्हाला हाफ अँड हाफची याच्यात तुम्हाला डिझाईन मिळणार आहे. प्रॉपर लेंथ आहे. म्हणजे की आपण जे दुपट्टे घेत असतो, रेग्युलर जे दुपट्टे घेत असतो, त्या दुपट्ट्यांमध्ये पूर्ण जे वर्क असतं ते असतं. पण याच्यामध्ये बघा या साईडला तुम्हाला एक डिझाईन मिळणार आहे आणि या साईडला एक डिझाईन मिळणार आहे. म्हणजे की वेगवेगळे कलेक्शन आपण जेवढं ठेवतो, जेवढे कस्टमरला आपण दाखवतो, तेवढा आपला पण इंटरेस्ट वाढतो की नाही कस्टमर इंटरेस्टेड आहे बघण्यासाठी. म्हणून तुम्ही युनिक कलेक्शन ठेवा, वेगवेगळ्या डिझाईन ठेवा, जेणेकरून कस्टमर एक किंवा दोन व्हरायटीज मध्ये खुश झालं पाहिजे. सगळे कलेक्शन तुम्हाला मिळतात एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. म्हणजे मी जरी दुपट्टे दाखवते ना, तरी दुपट्ट्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतात साडी, सूट, लेहंगा, किड्सवेअर, मेन्सवेअर, इथनिक वेअर पर्यंत सगळे कलेक्शन एका छताखाली मिळत असतात. पुढचं मी तुम्हाला कलेक्शन दाखवते बांधणीचं. आता बांधणी असं कलेक्शन आहे मंडळी की नावाने विकलं जातं. म्हणजे बांधणी असो, लेहरिया असो, तर हे कलेक्शन प्रत्येक प्रॉडक्ट मध्ये प्रिंट केली जाते, डिझाईन बनवली जाते. जसं तुम्ही बांधणीचं हे सुंदर आणि मल्टी कलरचं डिझायनर हे तुम्ही पीस बघू शकता, अगदी सुंदर. याची पण तुम्हाला प्रॉपर लेंथ मिळणार आहे. बघू शकता प्रॉपर लेंथ तुम्हाला याच्यात मिळणार आहे. म्हणजे की तुम्हाला कुठल्याच प्रॉडक्ट मध्ये असं तुम्हाला नाराज होण्याची अजिबात गरज येणार नाही, कारण कलेक्शन इतके सुंदर आहे, रेट वाईज, प्राइस वाईज अगदी सुंदर तुम्हाला मिळत असतात. व्हिडिओ कॉलने पण तुम्ही परचेस करू शकता. लँग्वेजचा सर्वात मोठा प्रश्न असतो की लँग्वेज साठी आम्हाला सेल्स पर्सन दिला जाईल का? बिलकुल. तुमची जी लँग्वेज असेल, हिंदी, मराठी, तेलुगू, तमिळ, जी पण तुमची लँग्वेज असेल, सेल्स पर्सन तुम्हाला व्हिडिओ कॉलने पण दिला जाईल किंवा तुम्ही ऑफलाईन पण आले तरी ऑफलाईनने तुम्हालाही तुमचा प्रॉपर सेल्स पर्सन लँग्वेजच्या हिशोबाने दिले जाणार. मंडळी खूप सारे कलेक्शन आहे, भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत. तुम्ही बघू शकता कलर चार्ट खूप सुंदर असतात आणि पॅकेजिंग पण एकदम छान आहे. म्हणजे कस्टमरला पॅकेजिंग वरून पण सुंदरता दिसते की नाही, खरंच खूप छान छान कलेक्शन आहे. या पद्धतीने तुम्हाला पूर्ण सेट घ्यावा लागतं. बघा म्हणजे 10, 12, 15 पीसचं जे सेट असतं ते तुम्हाला घ्यावं लागतं. तुम्ही घरी बसल्याही व्हिडिओ कॉलने हे सगळे कलेक्शन बघू शकता. एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये आपल्याला सगळे कलेक्शन मिळत असतात अजमेरा फॅशन मध्ये. म्हणजे नक्कीच हे कलेक्शन तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा सुंदर आणि छानशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.